शहरातील ओला कचरा, सुका कचरा उचलण्यासाठी कचरा गाड्या व ट्रॅक्टर असूनही प्रभागात वेळेवर संकलन नसल्याने सामाजिक कार्यकर्ते तथा शरद पवार राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप जळमकर यांनी नगरपरिषद कार्यालयासमोर कचरा आणून टाकला. यावेळी त्यांच्यासमवेत प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
ह्या मूर्तिजापूर शहर क्षेत्रात जवळपास आठ वर्षापासनं कचरा उचलणे आणि डम्पिंगवर नेऊन टाकणे हे प्रोसेस सुरू आहे. घंटागाडी असो की ट्रॅक्टर असो, या माध्यमातून शहरातून जेवढे साठलेला जो कचरा आहे, साचलेला जेवढा कचरा आहे, तो आम्ही उचलून मूर्तिजापूर नगर परिषदने त्या डम्पिंग ग्राउंडवर टाकला जातो. परंतु गेल्या एक महिन्यापासून मूर्तिजापूर नगर परिषद हद्दीत शिवाजीनगर असे बरेचसे ठिकाण आहेत. शिवाजीनगर झालं असेल, संतनगर, पांडे लेआउट, त्यानंतर स्टेशन विभागमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, मंगळवार बाजार, इकडं जुन्या वस्तीमध्ये मोबिनपुरा, हलवाईपुरा येथे अनेक ठिकाणी असे कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. परंतु मूर्तिजापूर नगर परिषद जे काही ह्या नगर परिषद अंतर्गत टेंडर झालेले आहेत, हे सलग टेंडर चालू असून कमीत कमी ह्या टेंडरच्या माध्यमातून कचरा उचलला गेला पाहिजे. पण एक एक महिना कचरा गाडी कुठे जात नाही, कोणत्या गल्लीत कचरा गाडी जात नाही, तर मग ते लोक बाहेर कचरा आणून टाकतात आणि मग निदान तो ट्रॅक्टरवाल्याने तरी कचरा उचलायला पाहिजे सेम डे, हे त्या टेंडरमध्ये नमूद आहे. परंतु महिना महिनाभर ट्रॅक्टरसुद्धा तिथे जात नाहीत आणि कर्म ते जे कर्मचारी आहेत ट्रॅक्टरवरले, तर ते नागरिकांना उलटसुलट उत्तर देतात. म्हणून संतप्त नागरिकांनी, माझ्या प्रभागातील संतप्त नागरिकांनी मूर्तिजापूर नगर परिषदमध्ये आम्ही सोबत त्यांच्या येऊन इथं कचरा टाकला, कचराचा त्यांना आहेर दिला. त्याचबरोबर निवेदनसुद्धा दिले की काही ठिकाणी मूर्तिजापूर शहर क्षेत्रात कचरा गाड्या चालू आहेत, पण त्याचे भोंगे बंद आहेत. दुकान लाईनमध्ये दुकान उघडतात नागरिक जवळपास नऊ वाजता, दहा वाजता, कचरा गाडी आठलाच सकाळी निघून जाते. मग हे लोक दुकानदार लाईनमधले लोक ते बाहेर कचरा आणतात, ते टाकतात रस्त्यावर, तर याला जबाबदारसुद्धा नगरपालिकाच आहे.